संक्रांतीला विविध ठिकाणी विविध परंपरा आणि उत्सव साजरे केले जातात. उदाहरणार्थ उत्तर भारतात माघी संक्रांती, महाराष्ट्रात तिळगुळ घ्या गोड गोड गोष्टी करा आणि तामिळनाडूमध्ये पोंगल म्हणून साजरा केला जातो. नमस्कार, कसे आहात सर्वे? आज आपण संक्रांती विशेष तिळगुळाचे खुसखुशीत असे चविष्ट लाडू बघणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी इथे मी तीळ भाजून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये मी 2 कप तीळ घालणार आहे. इथे मी जवळजवळ 2 कप म्हणजेच इथे 250 ग्रॅम तीळ वापरले आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आता हे तीळ मी सुगंध येईपर्यंत छान मध्यम आचेवर भाजून घेणार आहे. तुम्ही सुद्धा याचप्रमाणे मध्यम आचेवर साधारणतः 2 ते 3 मिनिट व्यवस्थित भाजून घ्या. तीळ हलके असल्या कारणाने ते पटकन जळण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्यम आचेवर सतत मिक्स करत राहा आणि भाजून घ्या. 2 ते 3 मिनिटांनंतर इथे माझे तीळ भाजून तयार आहे आणि सुगंधही सुटला आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने सुगंध सुटेपर्यंत 2 ते 3 मिनिट तीळ भाजून घ्या. जास्त तीळ भाजल्यास ते कडवट लागू शकतात. आता एका प्लेटमध्ये सर्व हे तीळ काढून घ्या. नंतर याच कढईमध्ये इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप देखील करू शकता, पण शेंगदाण्यांनी छान चव येते, त्यामुळे मी शेंगदाणे घालणार आहे. नंतर आता हे शेंगदाणे व्यवस्थित मध्यम आचेवर साधारणतः 2 ते 3 मिनिट भाजून घ्या. शेंगदाणे केव्हाही मध्यमच आचेवर भाजा, ते आतपर्यंत छान भाजले जातील आणि त्याची सालही अलगद निघून येईल. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये गार करायला काढून घ्या. इथे शेंगदाणे गार झाले आहे. आता एका ग्लासच्या साहाय्याने किंवा अशा खोलगट भांड्याच्या साहाय्याने शेंगदाण्याचे साल काढून घ्या. यामुळे शेंगदाण्याचे साल अलगद निघते आणि शेंगदाण्याचे 2 ते 3 तुकडे देखील होतात. त्यामुळे हे शेंगदाणे मिक्सरमधून फिरवायची गरज नाही. ह्या छोट्या मोठ्या टिप्सने आपलं कामही झटपट होतं आणि वेळही वाचतो, त्यामुळे ह्या टिप्स तुम्ही वापरायला हव्यात. आता हाताने व्यवस्थित सोडून घ्या आणि पाखडून घ्या. व्यवस्थित साल आपले वेगळे होतील आणि वेळही वाचून जाईल. तुम्ही पाहू शकता एवढ्यात माझे साल वेगळे झाले आहे. आता हे वेगळे झालेले साल तिळामध्ये एकत्रित करा. नंतर गॅसवरती एका कढईमध्ये थोडं पाणी घाला. त्यामध्ये चिरलेला 1 कप मी इथे गूळ घेतला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त करू शकता. गॅसची फ्लेम इथे मिडियमच ठेवा. जास्त गॅस असल्यामुळे गूळ चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे मी यामध्ये थोडं पाणी घातलं होतं. नंतर यामध्ये 1 चमचा तेलाचा किंवा तुपाचा घाला. मी इथे 1 चमचा साजूक तूप घातला आहे. यामुळे लाडूला छान चकाकी येईल आणि लाडू चमकदार बनेल, त्यामुळे 1 चमचा तेल किंवा तूप घाला. गूळ वितळेपर्यंत मिक्स करत राहा. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटात किसलेला गूळ वितळून जातो. साधारणतः अर्धा ते 1 मिनिटानंतर आपला पाक फुलून वर येईल, म्हणजेच इथे पाक आपला तयार आहे. खुसखुशीत लाडू बनवण्याकरिता आपल्याला असाच पाक व्हायला हवा.
लगेच तुम्ही यामध्ये शेंगदाणे आणि तीळ टाकू शकता आणि खुसखुशीत लाडू बनवू शकता. जर तुम्हाला पाक कळत नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा चेक करू शकता. एका भांड्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडा पाक घाला आणि हाताने चेक करा. माऊसर गोळी बनत असेल तर पाक तुमचा रेडी आहे. इथे माझ्या पाकाची माऊसर अशी गोळी बनून तयार आहे, म्हणजेच इथे माझा पाक व्यवस्थित बनला आहे. आता मी लगेच यामध्ये शेंगदाणे आणि तीळ घालून घेणार आहे. ही प्रोसिजर तुम्हाला झटपट करायची आहे. मी आता गॅस लावून घेतला आहे आणि मध्यम आचेवर हे शेंगदाणे आणि तीळ 1-2 मिनिट परतून घेणार आहे. यामध्ये तुम्ही सुके मेवे किंवा वेलची पूड देखील टाकू शकता, ते ऑप्शनल आहे. मी आता हे पाकामध्ये शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यावर तुम्ही गॅस बंद देखील करू शकता. इथे गॅस मी बंद केला आहे आणि व्यवस्थित मिक्स देखील केला आहे. आता हे लाडू तुम्ही वळवू शकता किंवा या पद्धतीने देखील वळवू शकता. मी एका प्लेटमध्ये छोटे छोटे असे भाग करून घेणार आहे. यामुळे लाडू वळायला सोपे जातील आणि झटपट बनून तयार होतील किंवा तुम्ही कोणाची मदत देखील घेऊ शकता. हे लाडू गरम गरमच करा, कारण जास्त थंड झाल्यावर हे लाडू वळता येणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने भाग करून तुम्ही लाडू तयार करू शकता. आता हाताला पाणी किंवा तूप लावा. मी हाताला तूप लावला आहे आणि पाणी देखील लावला आहे. दोन्ही मिक्स करून तुम्ही हे लाडू वळून घ्या. तुपामुळे लाडूला चकाकी येईल आणि चमकदार दिसेल, त्यामुळे तूप पाणी लावून व्यवस्थित लाडू वळून घ्या. गरम गरम लाडू तुम्ही बघा अलगद असे बनून तयार झालेले आहे. याच पद्धतीने मी सर्व लाडू इथे बनवून तयार केले आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने सर्व टिप्स अँड ट्रिक वापरून खुसखुशीत लाडू तयार करा आणि तुमची संक्रांत साजरी करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.